जय शिवराय मित्रांनो, आपण एक व्हिडिओ दिला आहे सात आठ मिनिटाचा आणि त्यानुसार तसेच चार पाच दिवसापासून सातत्याने दिवाळीच्या वातावरणासंदर्भात आपण सविस्तर माहिती दिलेली आहे. तरीसुद्धा अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात पडलेले आहेत, त्या प्रश्नांचे आज आपण उत्तर घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्याला किती भाग व्याप्ती आहे, कोणत्या जिल्ह्यांचं नुकसान होऊ शकतं का, किंवा ज्या खानदेशकरांना, ज्या विदर्भाला पाऊस कमी सांगितला जातोय त्यामध्ये किती ना कितीतरी टक्केवारी आहे का, या संदर्भात नाशिकपासून तर पूर्वेकडील विदर्भातल्या भागांपर्यंत दक्षिण महाराष्ट्रासह पावसाचं वातावरण कसं असणार आहे ते देखील पाहूया. मित्रांनो, ह्या पंधरा तारखेला आणि ह्या सोळा तारखेला वातावरण पूर्णपणे खराब होणार आहे, पण जिल्ह्यानुसार त्या पावसाची तीव्रता, त्या पावसाचं प्रमाण हे वेगवेगळं आहे, तर ते आपण पहिले पाहूयात. आणि यामध्ये जसं आपण दिवाळीच्या अगोदर ही जे काही वातावरणाची टफ रेषा बनणार आहे किंवा आणखीन पुढे बावीस तेवीसलाही मुसळधार पाऊस अनेक माध्यमातून सांगितला जातोय, त्यावरती ही एक नजर आपण टाकणार आहोत. तर फक्त माहिती कमेंट करण्या अगोदर शेवटपर्यंत पहा, कारण की माझी सांगण्याची पद्धत दम दमदार आहे, पण सगळी माहिती मी नक्की घेतो त्याच्यामध्ये. तर बघा, आज गडचिरोलीमध्ये मगाशी व्हिडिओमध्ये सांगितले तिथे पावसाला सुरुवात झालेली आहे, पण उद्या चौदा ऑक्टोबरला पाऊस हा नांदेड जिल्ह्याच्या पूर्व भागांमध्ये किंवा लातूरच्या दक्षिण भागामध्ये तुरळक प्रमाणामध्ये सुरुवात करणार आहे. पण ही चौदा ऑक्टोबर ही वातावरण ही खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उर्वरित भागांना किंवा विदर्भाला फारसं धक्कादायक किंवा धोकादायक नाहीये, पण याच्यामध्ये तुरळक व्हायना कुठं वातावरण सक्रिय राहू शकतं हे देखील पाहूयात. सोलापूरमध्ये तुरळक ठिकाणी राहू शकतं, नांदेडच्या पूर्व भागामध्ये तुरळक ठिकाणी राहू शकतं, संध्याकाळची वेळ असेल. चंद्रपूरमध्ये दक्षिण भागामध्ये अनेक ठिकाणी चौदा संध्याकाळ पावसाची असेल, नांदेड पूर्व भाग पावसाची असेल. आणि याच दिवशी चौदा तारखेला मराठवाड्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये दिवस मावळताच एक अशी आभाळाची लेअर येणार आहे, ती लालसर किंवा ढगाळलेली असणार आहे, असं सा सारवल्यासारखं आभाळ येणार आहे. तर हे झालं चौदा तारखेबद्दल. या दिवशी फक्त दोनच भागामध्ये कंडिशन खराब राहू शकते. मात्र पंधरा तारीख अशी आहे की सकाळपासूनच वातावरण हे धुई धुक्याचं आणि खराब असं पाहायला मिळणार आहे. जशी जशी दुपार होईल तसं तसं नांदेड जिल्ह्यामध्ये वारे जोराने वाहतील, बारीक सारीक थोडे पडायला सुरू होतील आणि संध्याकाळ किंवा दिवस मावळता याच पंधरा तारखेला आता खरी माहिती इथून पुढे सुरू होते. चंद्रपूर जिल्ह्याची व्याप्ती चाळीस टक्केची आसपास आहे, हे मागेही व्हिडिओमध्ये सांगितले आणि आताही ते सांगतोय. त्यानंतर नांदेडची पस्तीस ते चाळीस अशा स्वरूपाची आहे, त्यामध्ये नांदेड येतोय, यवतमाळ येतोय आणि चंद्रपूर येते, पण चंद्रपूर बरोबर वर्धा, हिंगणघाट, दक्षिण भाग हे देखील येतात, गडचिरोली देखील आहे. त्याचबरोबर अकोल्याची व्याप्ती पंचवीस टक्के आहे, नागपूरची आहे, अमरावती तीस वीस टक्के आहे, वाशिमची व्याप्ती पस सॉरी तीस पस्तीस टक्क्याच्या आसपास जाऊ शकते. त्यानंतर परभणीची व्याप्ती पंचवीस ते तीस टक्के आहे. मी पावसाचं स्वरूप कसं राहील हे देखील सांगणार आहे, फक्त घाई करू नका. त्यानंतर बीडची व्याप्ती तीस चाळीस टक्के आहे, पण दक्षिण भाग आणि पूर्व भाग जास्त करून. लातूर जिल्ह्याची व्याप्ती ही केज अंबाजोगाईमुळे थोडी जास्त राहू शकते, पण दक्षिण भाग निलंगा पट्ट्यामुळे जास्त राहू शकते. परभणीची व्याप्ती वीस पंचवीस टक्के सांगितले आपण, दक्षिण भाग पूर्व भाग जास्त प्रमाणात आहे, पण जास्त तरी किती जास्त आहे याबद्दलही सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. सोलापूर कोल्हापूरची व्याप्ती सर्वाधिक जास्त राहणार आहे, हे पहिल्यापासून सांगत आलेला भाग आहे. यामध्ये सोलापूर, तुळजापूर, कोल्हापूर, सांगली, धाराशिव पट्टा, त्यानंतर बीडचा पण पश्चिमेकडील भाग, कडाष्टीची दक्षिण साईड, त्यानंतर करमाळा परिसर हे का नाही, येरमाळा परिसर, पुणे परिसर, सातारा परिसर हा पंधरा तारखेच्या संध्याकाळच्या व्याप्तीचा विषय राहील. कोकण किनारपट्टी, राधानगरी, कोल्हापूर यांना सर्वाधिक जास्त पावसाची नोंद होईल. अजूनही सांगतो कुठे नुकसानकारक परिस्थिती आहे याबद्दलही बोलणार आहोत. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये स्थानिक वातावरणासारखा पाऊस पडेल, कुठे एखाद दोन भागामध्ये जास्त, याची व्याप्ती थोडी कमी आहे, पंधरा टक्क्याच्या आसपास येते, पण दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला पश्चिम साईड बऱ्यापैकी येऊ शकतो, जे काही पुण्याकडील साईड म्हणा, संगमनेरच्या पश्चिमेकडील बाजू म्हणा अशी आहे. धोके याच्यामध्ये अलर्टचे नाही आहेत की गाराज पडतील असं काही याच्यामध्ये सरळ सरळ नाही आहे. याच पंधरा तारखेला व्याप्ती नांदेडची आपण सांगितली, परभणीची सांगितली, तर अशा प्रकारे आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकर, रिसोड, कारंजा लाड, त्याबरोबर जिंतूर पट्टा, त्यानंतर लोणार पट्टा इथे आला तर येईल असे फटकारे, कुठे पेंडवलता असं आहे. ठीक आहे. खानदेशचा विषय या पंधरा तारखेला बिलकुल वातावरण खराब आहे, पण कुठे मोठे बुरुक पाणी, पत्रावून पाणी वगैरेसारखं अशी सिस्टम या भागांची आहे. पंधरा ऑक्टोबरची विषय संपला पंधरा ऑक्टोबरचा, नाशिकसह वातावरण हे असंच आहे. तर त्यानंतर सोळा तारखेची ऍक्टिव्हिटी बघा. सोळा तारखेला ठीक आहे, सोळा तारखेला किंवा पंधराची पहाट ही नांदेड तुरळक ठिकाणी, चंद्रपूर काही ठिकाणी पाऊस राहील. तर विषय सोळा तारखेचा बघा. सोळा तारखेला सोलापूर, सातारा, सांगली ह्याच भागामध्ये आहे, डेव्हलपमेंट सिस्टम बरी आहे. नांदेडला सुद्धा सोळा तारखेला परभणीच्या पूर्व भागामध्ये, नांदेड, यवतमाळ, हिंगोलीच्या दक्षिण भागामध्ये वसमत वगैरे जी काही साईड इथे त्या साईडकडे हे वातावरण आहे. म्हणजे एकंदरीत वीस पंचवीस टक्के परत दुसऱ्या दिवशी आहे, पहिल्या दिवशी चाळीस आणि पुढच्या दिवशी पंचवीस, भाग बदलत पद्धतीने आपण याला दुसरं नाव देऊया. कोल्हापूर, सांगली ह्या दिवशी सुद्धा सोळा तारखेचा पाऊस आहे. अकोल्यात तुरळक ठिकाणी, अमरावतीमध्ये मोजक्या ठिकाणी, नागपूरमध्ये देखील मोजक्या ठिकाणी, पण वर्धा आणि चंद्रपूर हा बऱ्याच ठिकाणी वातावरणाची नोंद होऊ शकते. सोळा तारीख संध्याकाळच्या वेळेला लातूर, बीडमध्ये तुरळक ठिकाणी, नांदेडमध्ये दक्षिणेकडील दिलगूर वगैरे भागामध्ये, कंधार परिसरामध्ये आहे. सांगली, सोलापूर संध्याकाळपर्यंत मजल मारेल आणि एकंदरीत चित्र सोळा सतरा नंतर कमी होऊन जाईल.
ठीक आहे. मग सोळा सतरा नंतर कमी झाल्याच्या नंतर थोडंफार येईलच का, तर काही भाग येतात त्याच्यामध्ये की पुणे परिसर आणि मुंबई कोकण किनार परिसर. नक्कीच दत्तात्रय सर तुमच्या मी कमेंटला पिन करतोय, उल्लेख करेलच. तर अशा प्रकारे आहे. सतरा तारखेला बुलढाण्यामध्ये तुरळक ठिकाणी एक आहे. आता व्याप्ती आणि नुकसान करण्याचे चान्सेस कोणत्या जिल्ह्यामध्ये राहू शकतात हे देखील बघूयात. नुकसान काय होईल तुम्ही त्याचा अंदाज लावा. नागपूरमध्ये कुठे मोठे जोरदार सरी तर काही ठिकाणी दमदार पावसाची हजेरी राहणार आहे. तीन प्रकार नांदेडमध्ये असणार आहे. नागपूर म्हटलं असेल तर सॉरी नांदेडचं प्रमाण असणार आहे. नांदेडच्या अनेक भागामध्ये हा पाऊस होणार आहे. पेंडवणीपासून तर कुठे चांदनभरीपर्यंत मजल आहे. त्यामध्ये लातूरचा समावेश आहे, सोलापूरचा जास्त प्रमाणात आहे, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर इकडे जसं आपण बीडचे दक्षिण भाग सांगितले अशा प्रकारची व्याप्ती आहे. चंद्रपूर वगैरे सरळ सरळ दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ अशी आहे. जालन्यासाठी धोकादायक नाहीये, संभाजीनगरसाठी धोकादायक नाहीये, त्यानंतर बुलढाणा नाहीये, त्याच प्रमाणामध्ये खानदेशही जास्त धोक्याचा पाऊस वातावरण नाहीये. कुठे मोठे दहा पाच ठिकाणी झाला तेच बादल काय करतील दुसऱ्याच्या हवामान त्याच्या खाली कमेंट करतील, तुम्ही पाऊस सांगितला होता म्हणून आमच्या भागात पडला, त्या माणसाने तर पाऊस सांगितला नव्हता. हे भाग दहा पाच टक्के असतात मित्रांनो, ठीक आहे. याच्या पलीकडे त्याची मजल नसते. आणि विषय असा आहे की मराठवाड्याची व्याप्ती जसं तुम्हाला मी सुरुवातीपासून सांगत आलेले त्या पद्धतीने आहे, तीस पस्तीस चाळीस च्या हिशोबामध्ये दक्षिण मराठवाडा, दक्षिण वगैरे वगैरे. हम्म आता कांदा उत्पादकांना याच्यात दोन सल्ले असतील. एक तर तुम्ही आता काही खतांचं नियोजन करणार असाल तर बाबांनो पंधरा पासून कदाचित चौदालाच संध्याकाळी किंवा पंधरा पासून ते बावीस तेवीस तारखेपर्यंत धुई वातावरण असणार आहे. काही ठिकाणी धुई स्पष्ट दिसू लागेल, काही ठिकाणी दिसू लागणार नाही. असे धुईचे पण भाग बदल पद्धतीने प्रकार आहेत, पण आहे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश सुद्धा धुई आहे. ही धुई सकाळच्या पारी आपल्याला काही ठिकाणी आभाळ आल्यामुळे वधार दिसणार नाही, तर काही ठिकाणी वधार खूप दिसेल, अशा प्रकारची आहे. एकंदरीत चित्र महाराष्ट्राचं असं आहे. दत्तात्रय उपासे सरांच्या कमेंटवर आपण उत्तर देऊयात. वारंवार आपण अमेरिकन हार्प टेक्नॉलॉजीबद्दल उल्लेख करत होता, तर त्याबद्दल थोडीशी सविस्तर माहिती द्यावी नम्र विनंती. पुढील जे आगामी चार पाच दिवस आहे जो पाऊस किती वाक्य असेल लातूर वगैरे भागात. मी तर हे तर खरं आहे, हार्पबद्दल मी आतापर्यंत ऐकलं होतं, मागील चार पाच महिन्यापासून ऐकतो, मी दुर्लक्ष देखील केलं होतं. पण हार्प तंत्रज्ञान काय परिणाम करतं या संदर्भात पुरावे आपल्याकडे नाहीये. पण परिणामी दृष्ट्या ला निनाची ॲक्टिव्हिटी पॅसिफिक महासागरात त्यांनी टिकून मात्र ठेवलेला आहे. हा नैसर्गिक आहे की त्या हार्पचा काही इफेक्ट आहे, त्याचा अभ्यास माझा चालू आहे. नक्कीच याबद्दल मी ह्या आठवड्यातच बोलणार आहोत. ज्याचं माहिती असेल तीच गोष्ट बोलली पाहिजे अशा दृष्टिकोनातून मी सध्या त्याबद्दल फारसं बोलत नाहीये, पण त्याचा उल्लेख आहेच. आणि यानुसार परत नोव्हेंबर महिन्यात देखील पावसाच्या तारखा मी जाहीर करणार आहे. फक्त मला उद्याच्या संध्याकाळपर्यंत संधी द्या, ठीक आहे. आज आपण पुढील अपडेट पाहणार आहोत.
तर अशा प्रकारची परिस्थिती आहे. कापूस पीक, सोयाबीन पीक जे काही असेल, लातूर, सोलापूर, सांगली, धाराशिव, कोल्हापूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, त्याबरोबर वर्धा आणि हिंगोली परिसरातल्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचे, परभणीसह बीडच्या दक्षिण भागासह आणि त्याचबरोबर अहिल्यानगरच्या पश्चिम श्रीगोंदा, त्यानंतर कडाष्टी, त्यानंतर पुणे परिसर, बारामती, येरमाळा, करमाळा हे जे काही भाग आहे या भागाने ह्या गोष्टीचं पालन करायचं आहे. हे मागेही सांगितले, आताही सांगितले. आता सगळ्यात महत्त्वाचं पेरणी संदर्भात खानदेशकरांनो, विदर्भकरांनो दहा पाच टक्के पाऊस पडेल तिथे पेरणी मागे पुढे होऊ शकते, शेतकऱ्यांना तेवढी रिस्क घ्यावी लागणार आहे. पण सर्वदूरची व्याप्ती खानदेशकरांना आणि परभणी सॉरी पश्चिम विदर्भकरांना नाही, विदर्भकरांच्या चंद्रपूर, गोंदिया, वर्धा या भागापुरतंच मर्यादित आहे. अकोल्यामध्ये तुरळक ठिकाणी आणि खांदे ज्या बुलढाण्याचा आपण समावेश वारंवार करतोय त्या बुलढाण्याला धोका मात्र स्पष्टपणे जास्त प्रमाणात नाहीये. एखाद दोन गावांना पाऊस पडला तो वेगळा नाही. आता आभाळ कसं राहील ही गोष्ट बोलली पाहिजे. तर आभाळ मित्रांनो सगळ्या ठिकाणी, बुलढाणा असेल, विदर्भ सर्वदूर, मराठवाडा सर्वदूर, पश्चिम महाराष्ट्र सर्वदूर, खानदेश पण सर्वदूर सारखा आहे पण इतकंही नाहीये, पण आहे सर्वदूर सारखा आभाळ आहे. मग आभाळ सर्वदूर येते, मग पाऊस त्या तारखेचा काय येत नाही. तर काही ठिकाणी डब्ल्यूचे थंड वारे अजूनही या दोन दिवसात थोडं थंडी कमी झाली कालपासूनच, पण ह्या थंडीच्या वातावरणामुळे ढगांना डिस्क्राईब करण्यासाठी आणि दिवाळीचं वातावरण काही ठिकाणी भिऊ पण दाखवत असतं, खवल्या खवल्याचं येणं, भरपूर येणं, तर त्यामुळे ही पद्धत जी आहे ही खानदेशवरती आणि विदर्भाच्या ह्या सांगितलेल्या जिल्ह्यावरती जास्त जोर दाखवत नाहीये. मग दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ यांना जोर का दाखवते? कारण की मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला मान्सून गेला जरी असला तरी छत्तीसगड आणि तेलंगणामधनं त्याची काढता पाय होते. तेलंगणामध्ये आणि कर्नाटकमध्ये तो दोन दिवस भरपूर असा पडणार आहे. गारपीट म्हणा तिथे एखाद दोन ठिकाणी होऊ शकते, पण विजांचा कडकडाटासह पाऊस तिथे होऊ शकतो. पण रात्रीच्या वेळेला वारे शांत असतात, डब्ल्यूडीचे वारे दिवसा इफेक्ट करतील पण संध्याकाळी ते करत नाहीये. त्यामुळे हा पाऊस मराठवाड्याच्या दक्षिणेकडील भागांना आणि दक्षिण सोलापूर वगैरे भागांना जास्त इफेक्ट दाखवतो आहे. आता वळूयात तुमच्या कमेंटकडे. वीटभट्टी व्यवसाय मुळशी अजय गोडंबे सर आपल्या मागील दोन तीन वर्षापासून फॉलो करणारा आपला हा मित्र आहे, तुला विसरून कसं चालेल दादा? तर तुमच्या भागामध्ये पुण्याला फार तर फार पंधरा तारखेला जास्त इफेक्ट नाहीये, पण तरीही पंधरा तारखेला तुम्हाला झाकून ठेवावंच लागणार आहे, कारण की तुम्ही पुण्याच्या मला वाटतं थोडंसं वीस पंचवीस किलोमीटर पश्चिम बाजूचा आहात असं मला अंदाज लावतो मी, गेल्या वर्षी आपल्या बोललेलो आहे, ठीक आहे. आणि ही तुम्हाला दोन दिवस झाकावंच लागणार आहे पंधरा आणि सोळाला, ठीक आहे. नाही आला तरी वेगळी गोष्ट आहे, पण तुमचं लाखांचं नुकसान हे होऊ नये म्हणून ह्या अपेक्षेने सांगतोय, कारण की आमचे अंदाज बरेच जण म्हणतात एकशे एकशे एक टक्का खरा होता, शंभर टक्के खरा होतोय, हे काही नसतं, निसर्गाच्या हातातल्या गोष्टी आहेत. मान्सूनचे अंदाज ह्या गोष्टी सगळं रिअलिटी चालते, पण इथून पुढे आडमुठ माणसाचं आणि आडमुठ पावसाचं हे गणित तितकं टक्केवारीनुसार ठरत नाहीये, त्यामुळे तुम्ही झाकून ठेवा, पाऊस मात्र तुमच्या भागामध्ये आहेच, पण सगळे भागामध्ये तो नाहीये.
चला कमेंट्स अजून. चक्रीवादळ आहे का? तर सरळ सरळ आहे, पण ते विदर्भ भागामध्ये किंवा खानदेशला याचा इफेक्ट नाहीये. त्याचा निर्माण हे दक्षिण मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा चोवीस पंचवीस पंचवीसला वातावरण खराब होणार आहे तेवीस चोवीसच्या हिशोबामध्ये. त्याचा धाक धरू नका. त्याची इन्सेंटिसी काय आहे, व्याप्ती काय आहे, तुम्हाला सगळं सांगितलं जाईल. उद्याच्याच लाईव्हमध्ये ते सगळं डिक्लेअर करेन मी. मी दम धरून एक दिवस वेळ घेऊन पण अंदाज तुमच्या मनाला पटेल असा नक्की सांगत जाईल. आणि दोन हजार पंचवीस आपल्या अंदाजाचं ट्रेलर होता मित्रांनो. दोन हजार सव्वीस तुमच्या मनामध्ये अख्ख्या लोकांच्या काळज काळजामध्ये घर करेल हे शब्द मी तुम्हाला देतोय. ठीक आहे, पेरणीपासून तर काढणीपर्यंत सगळे सल्ले देईल. बीड गेवराईला आहे मित्रा, पंधरा तारखेचा पाऊस आहे, कुठे फटकारे कुठे पेंडवलता असं स्वरूप आहे. विजापूरला पंधरा सोळाचा पाऊस तुरळक ठिकाणी राहील, काही ठिकाणी पेंडवलता, काही ठिकाणी नुसता आभाळी येऊन परेशान करेल. आणि बुरबुर मात्र ही गोष्टी लक्षात ठेवा, पाऊस सांगितला होता कसा आला, बुरबुरचं प्रमाण बऱ्याच ठिकाणी आहे, विदर्भातही आहे, मराठवाड्यातही आहे, पण ते बुरबुरीने काय वाकडं होत नाही, त्यामुळे त्याची चिंता करू नका. सतरा तारखेला वारे परत जोराने वाहतील. ठीक आहे, अठरा तारखेला तुरळक ठिकाणी हलक्या सरी, नागपूरच्या अकोल्याच्या भागामध्ये धोका काही नाही. सोनपेठ तालुक्यामध्ये पंधरा तारीख आहे मित्रा, संध्याकाळच्या वेळेला असेल, सर्वदूर पाऊस नाहीये, तीस टक्के ते चाळीस टक्के भागांना तो सांगितला जातोय. चला आणखीन कमेंट घ्यायच्यात आपल्याला. औसा आहे मित्रा, औसा पंधरा आणि सोळा दोन दिवस आहे. औसा निलंगा व्याप्ती चाळीस टक्केच्या आसपास आहे. जिंतूरला पंधरा तारखेला नगरेसर कुठे मोठे चांगला तर कुठे मोठे बरा अशा पद्धतीचा आहे, पण टक्केवारी खूप कमी आहे. नक्कीच. <laughs> कन्नड म्हणते आमच्याकडे कधी पाऊस पडणार? मित्रा पाऊस तो पंधराला आहे, पण त्याची व्याप्ती कमी आहे तुमच्या भागाकडे. सिल्लोड सुद्धा कमी व्याप्तीचा आहे. नेवासा पंधरा तारीख आहे. चला जाता जाता थोडक्यात सांगतोय परत एकदा, थंबनेलवरती जे दिले, टायटलवरती जे सांगितले, वातावरण सर्वदूर पावसाचं आहे, कुठे बुरबुर कुठे फटकारे चांगले असतील, वीस पंचवीस टक्के. आता व्याप्ती बघा, बुलढाणा, अकोला, अमरावती याची व्याप्ती वीस टक्क्याच्या आसपास आहे, म्हणजे वीस टक्के भागांनाच तो बऱ्यापैकी होऊ शकतो. चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, त्यानंतर यवतमाळ, नांदेड पट्टा, लातूर वगैरे पन्नास ते चाळीस टक्क्याची व्याप्ती आहे. सेम कंडिशनमध्ये सोलापूर, लातूर आहे. त्यानंतर धाराशिव, सांगली, कोल्हापूर याची व्याप्ती साठ सत्तर टक्के आहे, कोल्हापूरची याच्यापेक्षाही जास्त आहे. त्यानंतर साताऱ्याची व्याप्ती चाळीस ते पन्नास आहे. त्यानंतर इकडे जसं जसं संभाजीनगर, जालना येईल त्यांची व्याप्ती दहा पंधरा टक्के अशा हिशोबामध्ये आहे. त्यानंतर विदर्भामध्ये वातावरण सगळीकडे पावसाचं बनेल, पण पडायची क्षमता पंधरा टक्के भागाच्याही आतमध्ये आहे. असे विदर्भाच्या बुलढाणा जिल्ह्याची कंडिशन आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या पावसाचे चित्र असं आहे. त्यामुळे ही माहिती सर्वांना शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि जे कोणी नवीन आले असेल तो व्हिडिओ फक्त दहा मिनिटं पहा, सगळं तुम्हाला समजून जाईल. जय शिवराय, धन्यवाद.